कामोठे परिसरातील नागरिकांची दैनंदिन गरजांची सोय सुलभ व्हावी यासाठी बांधण्यात येत असलेल्या दैनंदिन बाजार संकुलाच्या कामाला आज औपचारिक सुरुवात होत आहे. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते सेक्टर 10, 11, 17, 18 आणि 21 परिसरात उभारण्यात येणाऱ्या या बहुउद्देशीय बाजार संकुलाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी सेक्टर 17मधील प्लॉट क्रमांक 26, नीलकंठ स्वीट, I love कामोठेजवळील ठिकाणी वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन कामोठे मंडळाचे अध्यक्ष तथा महापालिकेचे माजी सभापती विकास घरत यांनी केले आहे. या प्रकल्पासाठी भाजपचे माजी नगरसेवक तसेच पक्षातील विविध पदाधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे हा प्रस्ताव प्रत्यक्षात येत असल्याचे पक्षातर्फे सांगण्यात येत आहे. दैनंदिन बाजार संकुल उभारणीमुळे कामोठे परिसरातील व्यापारी, लघु विक्रेते आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध होणार आहेत, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर नियोजनबद्ध आणि सुसज्ज बाजारपेठ उभारण्याचा हा उपक्रम ठरणार असून कामोठे परिसरातील नागरी सुविधांची उन्नती होण्यास यातून मदत होणार आहे.
नमस्कार. आज पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते दैनंदिन बाजाराचा भूमिपूजन होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्व रहिवाशांनी आवर्जून उपस्थित राहावा ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.